What are you doing Ajo? Be a man, tell her your feelings. त्याआधी आपण प्रपोजची प्रॅक्टिस करू. सेम असंच, फक्त आहे ना थोडं प्रेमानं म्हणा, प्रेमानं, अजून प्रेम.
अरे प्रेम गेला भोसडे, उचल, उचल.
मलाच काहीतरी करावं लागेल. Just wait and watch. आता पिकअप लाईन मारा.
तुम्हाला कसे म्हातारे आवडतात?
रुक्मिणी, अगं रुक्मिणी, तू इथे काय करतेस? हे असं होतं बघा. चल बघू, तुला घरी सोडतो मी.
आजो ब्रो गेम झाला यार. एक वेळेस नवरा असता तर बरं झालं असतं, पण हिला तर बेस्टी आहे.
चैन पडेना या म्हाताऱ्या मना, साथ दे माझी जशा बांगड्या आणि पिना. तुझ्याशिवाय आयुष्य म्हणजे बिना तारेची वीणा. एक जीव होऊया जसं तंबाखू आणि चुना. ह्या वयात जर प्रेम करणं असेल गुन्हा, तर हा गुन्हा मी करेल पुन्हा पुन्हा. जसा मांजरीच्या मागे फिरत असतो दिवसभर बोक्या, तसा मी तुझ्या प्रेमात. तू इथं काय करतोय चोक्या?
आजो तुम्ही परत गाडीवर झोपले.
हा, ते कुठं कुठं घेऊन चालला मला तू? हा
आजो आपल्याला एक टिप भेटली आहे.
हा,
तो साने आणि आजी आहे ना रोज एका फॅन्सी कॅफे मध्ये भेटतात.
अरे मित्र आहे ते, भेटू दे ना बाबा.
अरे भेटू दे काय, भेटू दे,
समोर बघ, समोर बघ.
भेटू दे काय, भेटू दे. तुम्हाला जेलेसी वगैरे आहे की नाही काही?
काय आता काय करायचं?
कॅफे डेट, कॅफे डेट कळतं का तुम्हाला?
हा माझा
मग आता काय आपल्याला तिथं जाऊन बघावं लागेल काय करतायत ते.
अगं रुक्मिणी, आज पण माझं पोट साफ नाही झालं बघ.
अरे देवा, आज पण नाही झाली का संडास?
नाही ना, तू दिलेला काढा होतास ना, त्याच्याने झालं, पण इतकं नाही झालं. मला वाटतंय देवाला नारळच फोडावा लागेल वाटतं. आलात बाबा, या पुसून घ्या, नवीनच आलंय वाटतं.
हा ए भाऊ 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 भाऊ, मी नमस्कार करायला आलतो रुक्मिणीजींना. नमस्कार रुक्मिणीजी. मी सदाराव. आपण त्या दिवशी भेटलो नाही का, ते एक बिंडोक पोरग तुम्हाला गार्डन मध्ये आणून सोडून चाललं गेलं तर.
माफ करा, मला बऱ्याचदा आठवत नाहीत गोष्टी.
नाही आठवत का तुम्हाला? अध्यक्ष महोदय, तुम्ही यांना घेऊन गेलेले ते तुम्ही आठवत आठवत?
अजिबात नाही, मी असल्या क्षुल्लक गोष्टी लक्षात नाही ठेवत हो.
बर, नाही आठवत का?
तुम्ही बसा ना.
कशाला, काय गरज आहे?
क्षुल्लक लोकांना वाटतच नसते गरज बसायची. माझा नातूच म्हणतो की आपण कसं प्रेमाने राहायला पाहिजे, मैत्रीभाव ठेवायला पाहिजे. हा
मैत्री बघून करायची असते हो.
बघूनच करतोय हो, आपलं बघूनच केली मैत्री.
काय
तुम्ही चहा वगैरे काहीतरी घ्या ना.
नको चहा बिहा काही नको. तसं इथलं चहा बरोबर नसतो, पातळ ढोळक असतंय नुसतं गडूळ पाण्यासारखे.
ओ, हा कॅफे माझाच आहे.
तरीच गडूळ असतो चहा. अरे नमस्कार, नाते वाटत तुमचा.
हा नातू नाहीये, कामाला ठेवलाय तो.
नाही, ते सारखंच दिसलं ना तुमचं.
घ्या, शुगर फ्री आहे, तुम्ही घेऊ शकता. पोट साफ राहते याने.
होय काय? कसं आहे, माझं पोट साफच असत, याची गरज तुम्हाला आहे. तुमचं पोट खराब आहे ना.
हो, ते तुम्ही तंबाखू खात असणार ना म्हणून.
तुम्हाला देऊ का तंबाखू? साफ होईल तुमचं पण पोट. देऊ घ्या ना.
अजिबात नाही, असला फालतूपणा आम्ही करतच नाही. त्यापेक्षा पोट न साफ झालेले बरे.
हा, ते कसं आहे रुक्मिणीजी, आम्ही ओटात घाण ठेवतो आणि हे पोटात घाण ठेवतात.
ते गोळ्या मात्र घेऊ नका हां, खूप साईड इफेक्ट असतात त्याचे.
हे माझं कसं आहे ना की सहाच गोळ्या आहेत माझ्या, तर तेवढेच आपलं. हा,
मी चारच घेतो हो गोळ्या.
माझ्या 5 गोळ्या असतात, ती जेवणापूर्वीची एक ती मिळून अशा 5.
यांचं जर ऐकत राहिलो तर मला गोळ्या घ्यायची पाळी येईल.
जाऊ दे, असल्या क्षुल्लक गोष्टीवर काय वाद घालायचा.
शिल्लक.
आपण निघूया, आपल्याला उशीर होतोय.
हो हो, आपण निघू. आम्ही येतो हां सदारावजी.
हो हो, मी येईल तसं वरच्या वर.
काय
शिल्लक कसं आहे ना, शिल्लक गोष्टींवर वाद घालू नये.
घ्या चहा घ्या, फुकट आहे. चल ग रुक्मिणी, चला वारीची पण तयारी करायची आहे.
हो हो.
ए चोक्या, तिनं माझं नाव घेतलं बरं का. ए सदाराव म्हणली.
पण काय फायदा, वारीची तयारी करतायत ते आणि तुम्हाला तर काही येत नाही.
ठेव खाली ठेव, चला चहा प्यायला. हा घ्या, हा माझा आहे.
तुम्हाला भजन शिकावं लागल, तुम्हाला संगीत शिकावं लागल, तुम्हाला पेटी शिकावं लागल, वीणा शिकावं लागल.
जीवनाचे सार,
तुम्हाला तर काही येत नाही.
जगी जीवनाचे सार घेरे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
नमस्कार नमस्कार गुरुजी, मी सदाराव. हा नातू आहे माझा.
हां.
हा.
बस.
बस.
नमस्कार सर, मी तुमच्या मुलाचा मित्र आहे. माझ्या आजोबांना गाणं शिकायचं आहे.
हा, घ्या ना मला.
हो हो, कल्पना आहे मला.
कल्पना कल्पना नाही, रुक्मिणी. ए, तू सांगितलं नाही का त्यांना?
आजो शांत बसा, मस्करी करायची सवय आहे त्यांना.
रुक्मिणी.
He is just kidding. तुम्ही बोला.
काय माणसाचं मन आहे ना नितळ पाण्यासारखं असावं.
वा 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 वा, खळखळ मिळकळ भारी गुरुजी. हा काय बोलले ते?
अहो तसं नाही, म्हणजे मी फक्त उपमा दिली हो.
नाही.
हा
उपमा पोहे काय नाही, कुठं काय विचारलं आम्हाला? नाही, आम्हाला नाही दिलं काय.
आजो शांत बसा.
हा. कुठं उपमा?
तुम्ही बोला.
हे एक गोष्ट नक्की हा, गाणं हे शिकता किंवा शिकवले जात नाही, ते उपजत असतं.
उजबत पता उपज का कुठं असतं ते?
तुम्ही यांचं गाणं तर ऐका.
हा.
हे पहिले खूप छान गायचे,
हा.
हा.
पण नंतर सुटलं ते.
हा हा, सुटलं नंतर. हा. सुटलं सुटलं.
वा वा वा, ही गोष्ट एकदम महत्वाची सांगितली हा. उत्तम, एकदम अतिउत्तम. आता काय करा माहितीये का, आता मी जे गातोय ना त्याची तुम्हाला पुनरावृत्ती करायची आहे फक्त.
पुनरुक्ती ते पुनरु काय करायचं मग ते केल्याशिवाय शिकवत नाही का ते?
आजो त्यांचं म्हणणं आहे की ते जे गाणं गातील का ते तुम्हाला रिपीट करायचंय.
मागं म्हणायचं.
हा,
असं म्हणा ना मग. हा, मागं म्हणतो.
सा रे ग म.
मा.
ओ थांबा ओ, पाणी द्या ना, पाणी द्या बरं.
थांबा. काय चुकलं का माझं काय?
मग
मग काय नाही, व्यवस्थित आहे सगळं. हल्ली जरा टोंगळी दुखायला लागलं.
मग बसा सारे पादा.
काहीतरी चुकतंय आपलं, थांबा.
काय चुकलं आपलं?
काहीतरी चुकतंय.
अहो काय करताय तुम्ही असं? या समोर या बरं, समोर या.
काय समोर यायचं तर मग.
सदाराव, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही गाणं देवासाठी गाताय की स्वतःच्या स्वार्थासाठी गाताय?
त्याच्यासाठी.
काय ना, तुम्हाला एक सोपी गोष्ट सांगतो.
सांगा.
तुम्ही ज्यांच्यासाठी गायला आलात ते सगळे भक्तिभावाने ऐकायला आले आहेत, मग तुम्हीही तेवढ्याच भक्तिभावाने ते गायलं पाहिजे. आणि काय ना, देवाची भक्ती कधीही स्वार्थासाठी केली जात नाही, ती मनोभावाने, निरागसतेने, त्या पांडुरंगाच्या प्रेमापोटी केली जाते. बाकी सगळं त्या पांडुरंगावरती सोडून द्या, त्याला सगळं ठाऊक असतं. हा, चला तर मग.
Vitthal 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 Vitthal.
माझा विठ्ठल परमात्मा आहे ना, म्हणजे ज्ञानोबा आहे, नागोबा संत तो या पंढरपूरचा पाटील आहे. पाटील नुसतं पाटील नसून त्या गावचा, या देशाचा राजा आहे बरं का.
अहो रुक्मिणी, कुठं कुठं होता तुम्ही? केव्हाच होतो आम्ही, तुम्हाला सगळे परेशान झालो. तुम्ही व्यवस्थित आहे ना? काय झालं नाही ना तुम्हाला? भजन चालू होती, भजन. तुम्ही उठून कुठे चालले गेले?
तुम्ही कोण?
Vitthal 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 Vitthal.